आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी पुणे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर जनहित कंत्राटी व जनरल कामगार सेवा संघ पुणे या संघटनेचे सरचिटणीस विशाल जाधव, संघटन सरचिटणीस मीनाताई धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण आंदोलन छेडण्यात आले होते. पुणे महानगरपालिकेचे सुरक्षा अधिकारी राकेश यल्लप्पा विटकर यांच्या मुजोर वृत्तीमुळे कामगारांना कामावरून काढून टाकणे तसेच महानगरपालिकेच्या आवारात येण्यास बंदी घालणे अशा प्रकारचे कोणत्याही अधिकाऱ्यांचे आदेश नसताना परस्पर खोटे निर्णय घेऊन ते प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचवून महिलांची बदनामी करत आहेत. यामुळे सर्व सुरक्षा कामगारांमध्ये त्यांच्याबाबत दहशत पसरल्याचे विशाल जाधव यांनी सांगितले. विटकर यांच्या विरोधात महानगरपालिका आयुक्त व सामान्य प्रशासन तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे तक्रारी दिल्या तरी वरिष्ठ अधिकारी राकेश अल्लप्पा विटकर यावर कोणतीही कारवाई करत नाहीत, असा आरोप करत विशाल जाधव यांनी शेवटी बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. सदर राजेश येलप्पा विटकर याने मुंबई विद्यापीठातून हिंदी विषयाची खोटी पदवी कागदपत्रे पुणे महानगरपालिकेत सादर करून सध्याचे पद मिळवले असल्याचा आरोप विशाल जाधव यांनी केलाय. याच विटकर यांनी स्वतःच्या मुलाच्या नावाने पुणे महानगरपालिकेचे वेगवेगळे टेंडर घेऊन बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याचे देखील विशाल जाधव यांनी सांगितलंय. तरी अशा भ्रष्टाचारी विटकर यांना ताबडतोब पदमुक्त करून महानगरपालिकेचा कारभार स्वच्छ केव्हा करणार याबाबत मीनाताई धोत्रे यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. सदर महिलांबाबत केलेल्या प्रसारमाध्यमांतील बातम्यांमुळे महिलांना समाजात लोक वेगळ्या नजरेने पाहू लागल्याने त्यांची मानसिक व सामाजिक प्रतिष्ठा धुळीस मिळाली आहे, असे मीनाताई धोत्रे यांनी सांगितले. सुरक्षा अधिकारी राकेश यल्लप्पा विटकर यांच्याविरुद्ध वेळोवेळी तक्रार अर्ज करून देखील महानगरपालिकेने कोणताही निर्णय गेल्या 4 महिन्यात घेतला नसल्याने आज या आंदोलनाची वेळ आलेली आहे. आता तरी याची दखल महापालिका आयुक्त नवल किशोर राम हे घेतील अशी अपेक्षा विशाल जाधव यांनी व्यक्त केली आहे. राकेश विटकरांना जोपर्यंत पदमुक्त करून त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवणार असल्याचं विशाल जाधव व मीनाताई धोत्रे यांनी सांगितले.
नमस्कार पुणेकर हो. पुणे महानगरपालिकेमध्ये जे काही भ्रष्टाचाराचा महा डोंगर उभा राहिलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये आज हे विशाल जाधव जे आहेत हे उपोषणाला बसलेले आहेत. बेमुदत उपोषण आहे. त्या उपोषणासंदर्भात त्या ज्या दिव्यांगांना येण्यासाठी बंदी केलेली आहे या पुणे महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये, तर काय त्रास आहे नक्की कामगारांना, लोकप्रतिनिधींना, त्याबाबत विशाल जाधव आपल्याला माहिती देतील.
नमस्ते, जय महाराष्ट्र. मी सरचिटणीस विशाल जाधव, जनहित कंत्राटी कामगार. आमचे मीनाताई धोत्रे दिव्यांगांचे महाराष्ट्र प्रदेश पश्चिम अध्यक्ष आहेत ते. तर अनेक वर्षांपासून पुणे महानगरपालिकेला जो भ्रष्टाचार चालू आहे राकेश विटकर संदर्भामध्ये, वारंवार तक्रार देऊन, वारंवार व्हिडिओ देऊन, वारंवार कामगारांची तक्रार देऊन, कामगारांची काही फसवणूक जी होती ते विटकर, राकेश विटकरच्या नावाखाली, राकेश विटकरच्या बोगस अधिकाऱ्याच्या नावाखाली. तर आमची विनंती आहे, राकेश विटकर संदर्भामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल पोलीस चौकीला शिवाजीनगरला आहे आणि ह्याची कुठली चौकशी न करता राकेश विटकर ह्या पदावर कसं काय आला?
या पदावर त्यांनी कसं काय बाबा, यांनी मेहनत काय केली? ही सगळी मेहनतचा आढावा आम्ही घेतला. आम्ही संघटनेने, आमच्या काही इतर पदाधिकाऱ्यांनी आम्ही मुंबई पुणे विद्या मुंबई पेठमध्ये जाऊन या भ्रष्टाचारी विषय संदर्भामध्ये राकेश विटकरांनी जे बोगस डिग्र्या आणले, बोगस डिग्री आणून त्यांनी ह्या पदाचा पूर्णपणे दुरुपयोग करून आपलं घर भरायचं काम त्यांनी गोरगरीब जनतेचा पैसा घेऊन हे केलेलं आहे. आणि हे जर पूर्णपणे आमच्याकडे त्याचे कागदपत्र, पुणे विद्या मुंबई पेठचे बोगस डिग्री आमच्याकडे त्याचे कागदपत्र उपलब्ध आहेत. या सगळ्या आयुक्तांना देऊन सुद्धा आम्ही माहितीच्या अधिकाराखाली मागून घेतलं बाबा, तरी आम्ही आधीच्या माहितीच्या अधिकाराखाली देऊन सुद्धा आताही आम्ही काय आयुक्तांपाशी सगळे निवेदन त्याला देऊन सुद्धा आयुक्तांनी आम्हाला सांगितलं बाबा एक 8 दिवसामध्ये 15 दिवसात त्याच्यावरती कारवाई होईल म्हणून. तर कारवाई कुठलीही अशा पद्धतीने कारवाई झाली नाहीये. आणि कारवाई जी तोंडावर आली तर लगेच तो सोशल मीडियावरती टाकतो, मी राजीनामा देतो म्हणून. म्हणजे एक गोरगरीब जनतेची आणि कामगारांची आणि आमचे अपमानित महिला का आहेत, म्हणजे त्यांचा अपमान केला विटकरनी. सुरक्षा अधिकारी विटकर असं म्हणतो तो, पण अधिकारी नाही, छोटे अधिकारी आहेत. आणि त्या विटकरांनी आमच्या महिलांचा अपमान केला. वारंवार कामगारांचा करतो, वारंवार पदाधिकाऱ्यांचा करतो, बंदी काढतो. कुठलं आयुक्तांची बंदी, आयुक्तांनी कुठला आदेश न काढलेलं, कुठलं परिपत्रक न काढलेलं, आयुक्तांच्या न संमतीमुळे असं बोगस बंदी काढून कामगारांना भीती घालायचं काम करतो. या संदर्भामध्ये, विटकरच्या भ्रष्टाचार संदर्भामध्ये हा आम्ही आवाज उचललाय. आम्ही त्याला हकलपट्टी करणार, आम्ही त्याचा जाहीर निषेध करून उपोषण करून त्याला आम्ही त्यांची जागा दाखवून देणार. आयुक्तांनी याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू, हे आंदोलन मागं घेणार नाही.
जे नवल किशोर राम नवीन आयुक्त आलेले आहेत आपल्याकडं, त्यांच्या कामासंदर्भात फार लोकांमध्ये एक वेगळेपण आहे. एका धडाडीने काम करणारा आयुक्त म्हणून आपल्या पुणे महानगरपालिकेला लाभला आहे. ते येऊन पण मला वाटतं 30 दिवस झालेले आहेत, परंतु नवल किशोर राम यांचे देखील हात का बांधलेत? जो कोणी आयुक्त आहे तो विटकरांवर कारवाई करत नाही. तर विटकरांचं असं काय बॅकग्राऊंड आहे जेणेकरून नवल किशोर राम जे आहेत हे पण कारवाईला घाबरतायत का, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, नाही, घाबरतच नाहीये. तो काय करतो, एक तो मोहीम चालू करतो अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचार विरोधात. स्वतःचे पण भ्रष्टाचार आहे, पण त्यांचे काही विरोधात त्यांचे काढतो, दुसऱ्यांना सांगतो, दुसऱ्या कार्यकर्त्यांना RTI मध्ये त्यांना माहिती टाकायला सांगतो. तेव्हा त्या अधिकाऱ्याला म्हणतो, तू काळजी करू नको, तो माझा मित्र आहे, पण मला कुठेतरी पाठिंबा दे, हे संघवाले माझ्या मागला. अशा पद्धतीने स्वतः मोहीम काढतो आणि तो पाठिंबा मोहीम अधिकाऱ्यांनाच संगत घेऊन कुठेतरी आमच्या विरोधात, म्हणजे संघाच्या विरोधात सगळ्यांना एकत्र करून एक वातावरण निर्माण करून तो भीती घालायचं काम करतो आणि ह्याला वाचा आम्ही फोडणार.
असे हे जे काही विटकर आहेत ते महानगरपालिकेचे मालक व्हायला पाहत आहेत. त्याच्या विरोधामध्ये जर कधी एखाद्या अधिकाऱ्यांकडे त्यांनी तक्रारी केल्या तर त्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार काढून तो ते आळीमेळी गुपचिळी अशा पद्धतीने हा कारभार सगळा चाललेला आहे. पाहूया, नवल किशोर राम जे आयुक्त लाभलेले आहेत ते आयुक्त हे आता या उपोषणावर विशाल जाधव आणि या दिव्यांगांना जे काही त्रास झालेला आहे त्या त्रासावर काय निर्णय घेतात ही बातमी देखील आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पाहूया नवल किशोर राम त्याच्यावर काय निर्णय घेतात. ह्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांसाठी तुम्ही इथं बोलताय, काय भावना आहेत या विटकरबद्दल आपल्या?
सगळ्यात आधी जय शिवराय, जय महाराष्ट्र.
थोडक्यात सांगा.
मला जेव्हा या लोकांनी बंदी घातली म्हणून खोटी बंदी त्यांनी टाकलं होतं, मी सगळ्या अधिकाऱ्यांना विचारलं होतं कुठली बंदी आली मला आदेश द्या. कुठलीही बंदी नसताना माझे सोशल मीडियावरती आपला प्रसार माध्यमात माझी बदनामी केल्यामुळे मी विचारायला आले. नवल किशोर राम नुसतेच आले होते, त्यांनाही सांगितलं होतं, पण त्यांनी माझं न ऐकून घेता मला काही अपशब्द वापरले तर मी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. पण मी त्यांना रिक्वेस्ट केला, ज्यांनी माझी दिशाभूल केली, ज्यांनी तुमची दिशाभूल केली त्यांच्यावर कारवाई करा. पण ते अद्याप आधी केले. गेल्या 25 तारखेला गेल्या महिन्यात मी केलं, 2 दिवस माझा जीव जाता जाता वाचलाय. दोनदा त्यांनी असं केलं. मग माझा जीव घ्यायचा त्यांना विचार आहे का? आमच्या दिव्यांगांच्या, बाकीच्या ज्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या कामगारांच्या, एवढा भ्रष्टाचारी तो आहे, तो वडर समाजचा आहे आणि त्याच्याबद्दल तो वैयक्तिक, तो स्वतः एक वॉचमॅन आहे, पण तो स्वतःला अधिकारी समजतो, पोलीस कमिशनर म्हणून वस्तीमध्ये सांगतो पोलीस कमिशनर आहे, पण तो विसरतो तो वॉचमॅन आहे. एवढंच सांगेन, त्याची हक्कलपट्टी करायची. त्याची हक्कलपट्टी जोपर्यंत लेखी आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. कामगार एकजुटीचा या भ्रष्टाचारी विटकराचं करायचं काय?
हकलपट्टी, हकलपट्टी.
या भ्रष्टाचार.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.